वारणानगर येथील सुराज्य फाउंडेशनच्या वतीनं यू पी एस सी परीक्षेत यश संपादन केलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचा गौरव सोहळा विजन दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम शनिवारी अठ्ठावीस तारखेला होणार असून देशाच्या सर्वोच्च प्रशासनात महाराष्ट्रातील उच्च पदस्थ बनलेले यशवंत आपला प्रेरणादायी प्रवास मांडण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ सर्वांनी घ्यावा असं आवाहन सुराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष एन एच पाटील यांनी केलं आहे. सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या स्वप्नपूर्तीसाठी आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या प्रयत्नातून आणि प्रेरणेतून साकारलेल्या सुराज्य फाउंडेशन या संस्थेमार्फत गेली अठरा वर्षापासून हा विजन गौरव सोहळा दिमाखात पार पाडला जातो. मोठ्या जिद्दीनं यू पी एस सी परीक्षेत यश संपादन करत देशाच्या प्रशासनात उच्च पदापर्यंत पोहोचलेले अनेक यशवंत या कार्यक्रमाला आवर्जून बोलवले जातात. आजवर पाचशेहून अधिक यशस्वी अधिकारी या व्यासपीठावरती येऊन गेले आहेत. यावर्षी चाळीसहून अधिक यशवंत उपस्थित राहणार आहेत. या गौरव सोहळ्यात सर्व यशवंतांना कोल्हापुरी फेटा वजिराचं स्मृतिचिन्ह देऊन आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते गौरवण्यात येणार आहे. तात्यासाहेब कोरे यांचे चरित्र मी एक कार्यकर्ता, भाषण संग्रह, अमृतरंग हे ग्रंथ भेट देण्यात येणार आहेत. यावर्षी या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण होणार नसल्यानं कार्यक्रमाची वैचारिक व्यापकता जाणून घेण्यासाठी शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी वारणानगर येथील शास्त्री भवनच्या पटांगणावर दुपारी एक वाजता उपस्थित राहण्याचं आवाहन आमदार डॉक्टर विनय कोरे आणि सुराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष एन एच पाटील यांनी केलं आहे. पत्रकार परिषदेत संचालक प्राध्यापक जीवनकुमार शिंदे, संदीप इंगळे, शंभू कुंभार, राजेंद्र पाटील इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
पावसापासून संरक्षित अशा मंडपामध्ये हा भव्य दिव्य कार्यक्रम सोहळा होणार आहे. या कार्यक्रमात महाराष्ट्रातून पस्तीसच्या वर यू पी एस सी परीक्षेत पास झालेले यशवंत उपस्थित राहण्याची शक्यता आहे. ऐन वेळेला त्यांची मेडिकल आली, आणखीन काय आलं तर ह्यामध्ये नंबर कमी जास्त होऊ शकतो. हा सोहळा दोन हजार आठ पासून सतत आपल्याकडं सुरू आहे. कोरोनाचे मधले एक दोन वर्षे सोडले तर दोन हजार आठ ते आता दोन हजार पंचवीस पर्यंत हा कार्यक्रम सतत स्वराज्य फाउंडेशन आणि वारणा सहकारी विविध उद्योग व शिक्षण समूह घेत आहे. या कार्यक्रमास सर्व स्तरातील आणि सर्व क्षेत्रातील सर्व वयोगटातील लोक उपस्थित असतात. त्यामुळे इथं जे मार्गदर्शन होतं ते सर्वांच्यासाठी होतं, फक्त स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या लोकांच्यासाठीच होतं असं नाही. शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन होतं, कारखानदारांच्यासाठी मार्गदर्शन होतं, नोकरदारांच्यासाठी मार्गदर्शन होतं, विद्यार्थ्यांच्यासाठी मार्गदर्शन होते. म्हणजे सर्व स्तरातील, सर्व क्षेत्रातील आणि सर्व वयोगटातील लोकांच्यासाठी या कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन होत असतं. यावर्षी एक बदल केलेला आहे, तो सगळ्यांनी नोंद घेणे गरजेचं आहे. तो बदल म्हणजे ऑनलाईन थेट प्रक्षेपण ह्या कार्यक्रमाचं होणार नाही. त्यामुळं प्रत्यक्ष मंडपामध्ये येऊनच आपण त्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. खरं तर आपण ऑनलाईन पाहतो त्यावेळेला का कॅमेऱ्याचं जिथपर्यंत पोहोचतो तिथंच आपण पाहू शकतो, पण एवढा भव्य दिव्य सोहळा की जे यू पी एस सी झालेले म्हणतात की भारतामध्ये अशा टाईपचा कार्यक्रम होत नाही, तो हा कार्यक्रम आपण प्रत्यक्ष पाहावा, ऐकावा आणि ती अनुभूती घेऊन जावी असं वारणा ग्रुप माननीय आमदार विनयरावजी कोरे साहेब, सर्व संचालक मंडळ, सहकारी, इथले अधिकारी, पदाधिकारी याच्या वतीने मी आपणाला आवाहन करत आहे.